बाबा, हे काय आणताय तुम्ही सायकलवरती?
माती माती.
हे काय आणताय तुम्ही सायकलवर?
ही माती आणली बघा, ही माती आहे, लाल माती आहे बघा. पहिले आणली एक गोणी मी, हे बघा ही माती आणली, हे बघा.
वाव, छान.
हे झाडासाठी माती खूप चांगली असते बघा, एकदम भुसभुशीत माती आहे. तर या झाडांचं वृक्ष लागवडीचं मी काम करतो, तुम्हाला तर माहिती आहे चांगलं.
बर, हो, माहिती माहिती.
काळी माती आणि ही लाल माती ही झाडांसाठी खूप उपयोगी असते.
उपयुक्त असत.
आणि रोप लागवड किंवा बीजारोपण करणं तर ह्या मातीत चांगलं असतं. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, जून आहे, त्यामुळे जास्तीत जास्त झाडे लावण्याचा मी प्रयत्न करतो, रोपं लावतो, बीजारोपण करतो आणि अनेक लोकांना पाठवतो.
पावसाळ्यात. वाव.
तर हे मातीत मिसळायचं काम आहे. माती जोपर्यंत आपण हात टाकत नाही तोपर्यंत हे काम होणार नाही.
होणार नाही.
आणि मला खूप आनंद आहे या कामात. मला खूप कष्ट करावं लागतात, माती आणावी लागते दुरून.
बरोबर.
आता बघा कुर्ला कॅम्पवरून ते कालीमाता चौक तिथं माती होती, ती माती मी आता या दोन गोणी आणल्या.
बरोबर. हां.
ती एक गोणी बघा, त्या गोणीकडे बघा, आणि ही गोणी, आणि अगोदर पहिले ही गोणी आहे.
आणलं. हां.
असे ही माती मी जमा करून ठेवतो आणि ते जेणेकरून आता पावसाळ्यात हे एक महिन्याचं काम आहे, जेवढं जेवढं जास्तीत जास्त बीजारोपण झालं, वृक्षारोपण झालं, तेवढं मी करायचं काम करतो. आणि हे मोफत सेवा आहे. अनेक तरुण तुमच्यासारखे तरुण तयार व्हायला पाहिजे आणि हे वृक्ष लागवड व्हायला पाहिजे मित्रांनो. तर चला निसर्गाला मदत करूया आणि हे धरती मातेची सेवा करूया. धन्यवाद.
धन्यवाद.